स्वामी विवेकानंदांकडे जर तू पाहिलंस, त्यांच्याकडे पाहून लोक संमोहित व्हायचे, अट्रॅक्टिव्ह व्हायचे, हिप्नोटाईजही व्हायचे.
हम्म. हम्म.
तर ही कांती सौंदर्याच्या दृष्टीने तर नव्हती, ते वेगळंच अट्रॅक्शन होतं, ते कदाचित यौगिक अट्रॅक्शन होतं, बट शेवटी हाच गुणधर्म आला.
हम्म. वेगळं आहे. हम्म. प्रत्येक युगात जे प्रामुख्याने साधकाने केलं पाहिजे, what a seeker should do to attain enlightenment, त्याचे प्रामुख्याने प्रायोरिटी वाईज त्यांनी हे मांडलेले आहेत.
ज्याचं रूप पाहून मन स्वतःच त्याच्याकडे आकर्षित होतं, हा तो कांती नावाचा गुण आहे.
बर. आणि जो चालता फिरता बोलता ब्रह्मच आहे, तर त्याला हे करणं अशक्य आहे का?
नाही नाही, अगदी नाही.
बिलकुल नाही.
जितकं सोपं करून सांगता येईल तितका हा सगळा प्रयत्न आहे.
हा, करेक्ट. हा.
आपल्याला सत्ययुगाची डेफिनेशन कशी आहे की अतिशय प्युअर आहे, कोणी कोणाकडे चोरी करत नाहीये, कोणी कोणाला फसवत नाहीये, अहंकार नाहीये, जेलसी नाहीये, मिळून मिसळून राहतायत, कोणी कोणाचे पाय ओढत नाहीयेत, इक्वॅलिटी आहे, सगळंच आहे, म्हणजे सगळे समाधानी आहेत. मग हे सगळं बेस आहे ना, ध्यान धारणा हे सगळं झालेलं आहे.
ती प्रस्तावनाच इतकी मोठी आहे आणि इतकी कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे की ती तुम्हाला त्या झोनमध्ये टाकते. जरी तुम्हाला कल्पना नसली फारशी की ज्ञानेश्वरी कशाबद्दल आहे, ज्ञानेश्वर कोण होते, त्यावेळची सामाजिक परिस्थिती काय होती, हे लिहिलं का, याची काही आयडिया जरी नसली तरी ते सगळं त्यामध्ये आलेलं आहे.
बर बर हम्म हम्म अरे वा.
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
आता तू कथात सांगताना पण म्हणत होतास बघ की तिकडे यज्ञ चालू आहे, ते यज्ञासाठी न्यायचंय.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला हेही कुठेतरी असं कळतं, मला वाटतं की तेव्हा till that point of time Indraचं आणि यज्ञाचं वर्चस्व होतं, जे मग नंतर श्रीकृष्णांनी कमी केलं.
हम्म. आत्ताही यज्ञ होतातच आहेत.
हां, पण आता पण बघ, तू लग्न करताना दोन पद्धती आहेत, एक वैदिक पद्धत असते, एक पौराणिक पद्धत असते.
हम्म. हम्म.
सो आता ऑप्शन आहे, बरीच लोक पौराणिक पद्धतीने करतात, खूप कमी लोक वैदिक पद्धतीने करतात.
हम्म.
सो एका पॉइंटला ते कदाचित द्वापरयुगाच्या शेवटी ते अति झालं असणार आहे, किंवा हे जे वैदिक आणि कर्मकांड ते कर्मठपणातच ते घुसल्यामुळे कदाचित श्रीकृष्णाने येऊन सुप्रीम गॉडहेड म्हणून तो अथॉरिटेटिव्हली सांगितलं की
होय होय होय. हम्म. होय होय. राईट. हम्म. मला अजून एक पॉसिबिलिटी अशी वाटते की तू जर पौराणिक कथा बघितलीस तर आपले चैतन्य महाराज जे आहेत देगलूरकर, तर ते गमतीने म्हणतात की एकदा कोणाचं जर भलं झालं आणि त्याच्या हातात सत्ता आली तर ज्याच्या पोटात पहिलं दुखायला लागतं तो म्हणजे indra.
बर बरोबर बरोबर.
कारण की लिटरली कित्येक असे स्टोरीज आहेत की यांनी सामर्थ्य मिळवलं, इंद्राला खूप
मग इंद्रपदाला पोहोचण्यासाठी हां त्याचा यज्ञ इंद्रानेच हे केला.
हा सामर्थ्य कमवलं, हा भंग केला किंवा त्यांनी असं केलं तसं केलं, राईट. आणि हे जे इंद्राचं सगळं चाललेलं होतं ते आता बास, म्हणजे त्याची पराकाष्ठा गाठली, त्यामुळे सुद्धा त्याला शाप मिळालेला.
हम्म हम्म केला असेल, बरोबर.
हां.
आणि दोन गोष्टी मला वाटतात. एकतर इंद्राची इंग्लिशमध्ये शब्द आहे नोटोरियारिटी, म्हणजे नॉटीनेस, पण naughtiness not in the sense की नॉटी नॉटी, बट नोटोरियारिटी म्हणजे त्याचं जे काही वागणं चाललं होतं की मी पॉवरफुल आहे म्हणून मी काहीतरी थोडंसं चुकीचं करीन, हे एक.
हम्म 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 हम्म. हो
आणि दुसरं म्हणजे indra हे प्रतीक आहे कर्मकांडाचं, वेदांचं, यज्ञाचं, की आणि कदाचित असं होऊ शकतं किंवा झालं असेल की यज्ञाशिवाय दुसरा मार्ग नाही आणि आहुती दिली नाही, हे सगळं याच पद्धतीने केलं नाही तर तुम्ही तिथपर्यंत पोचूच शकत नाही, हे असं काहीतरी तेव्हा कदाचित झालं असेल.
हो, बरोबर बरोबर. होय होय. हम्म. आणि यज्ञ केल्याने त्या त्या देवतेला, हो हो.
प्रसन्न. हां.
आणि थोडक्यात it was संपूर्ण आता कलियुग सुरुवात होणार होती आणि संपूर्ण पॅराडाईम शिफ्ट कलियुग म्हणजे.
शिफ्ट होणार आहे, भक्तीकडे येणार आहे.
होय.
आणि शिवाय ह्याचसाठी श्रीकृष्णांनी फक्त इंद्राची पूजा नाही थांबवली आहे, त्यांनी प्रॅक्टिकली, म्हणजे असं कोण करू शकतं, उपनिषदांच्या तोडीचा
हम्म हम्म. होय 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 होय.
एक तत्वज्ञान निर्माण केलंय, हां, भगवद्गीता.
स्वतंत्र, हो हो होय.
असं कोणी केलंय आजपर्यंत?
आणि उपनिषदांना न सोडता, म्हणजे त्यांच्या.
हो, ऑफकोर्स, म्हणजे उपनिषदांनी जे तत्वज्ञान सांगितलंय ते तर सर्वस्व आहेच आहे, ते सोडून दुसरं बाहेर नाहीच आहे.
होय होय.
पण उपनिषद वाचले नाहीत तर मी जगू शकत नाही किंवा मला ज्ञान मिळणार नाही असं नाहीये, तर भगवद्गीता पण आहे.
हम्म. Correct correct correct.
हे
ते ते म्हणजे वेद हे मूळ आहेत, उपनिषद हे त्याला लागलेला ढाळ आहेत, आणि भगवद्गीता त्याला लागली फुलं आहेत, फळ आहेत,
डहाळ आहेत किंवा कळस, बरोबर
कळस. आणि ते सगळ्यात सौंदर्य त्या फुलात असतं ना बेसिकली.
असतं, बरोबर. म्हणजे असंही असू शकतं की त्यांनी he gave an alternative की आजपर्यंत असं होतं की there was no other way, मला जर ज्ञानमार्ग प्राप्त करायचा आहे तर मला वेद आलेच पाहिजेत, आणि वेद सगळ्यांसाठी नव्हते तेव्हा.
बरोबर. होय. बरोबर बरोबर.
आणि ही रियालिटी पण असू शकते की संस्कृत हे काही लोकांपुरतंच आहे, ऑफकोर्स त्याचे नियम आहेत सगळं आहे आणि शास्त्र पद्धतीने सगळं आहे, पण कुठेतरी ते आपण काय म्हणूयात, हां, म्हणजे त्याचं एक उच्चांक गाठला गेला जो हे झाला, म्हणजे की एक्सप्लॉयटेशन हा जो शब्द आहे ना, त्यासाठी मग त्यांनी हे केलं की सामान्य लोकांना कळावं.
Out of reach. होय. आता तू जे म्हणतोयस भगवद्गीता कशासाठी सांगितली गेली, कशासाठी लिहिली गेली, त्याचेच नेक्स्ट स्टेप नाही म्हणणार मी, पण तेच परत एकदा कधी केलं गेलं, रिपीट कधी झालं, तर ज्ञानेश्वरी जेव्हा लिहिली गेली की आता संस्कृत ही भाषा खूप कमी लोकांसाठी उरली.
हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म
पंडितांसाठी उरलेली, सामान्य माणसाला ती कळत नाही, वाचता आलं तरी समजत नाही की नक्की काय म्हणायचं श्रीकृष्णाला.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर आता मराठी भाषेतच सांगितलेली पाहिजे, म्हणून ती मराठीत सांगितली.
हम्म. मग प्राकृत.
मग आणि मग आपले जोग महाराज आहेत, नाहीतर मामा आहेत, म्हणजे मामासाहेब देशपांडे
बर. आणि जोग महाराज म्हणजे कोण?
त्यांचे गुरु, आणि त्यानंतर साखरे महाराज आहेत, यांनी मग त्याला आपल्या भाषेत अजून सोपं केलं.
बर. अजून सोपे केली. बर बर.
मग याच्याहून सोपं आत्ता तरी काही नाही, इतकं सोपं केलं.
<laughs> आता तरी करा, आता तरी वाचा आणि आता तरी.
होय होय. आणि ज्ञानेश्वरीची जी हे आहे फॉरवर्ड आहे त्याचा जो ज्ञानेश्वरीचा, तोच 100 मोठा, 100 120 पाने मोठा येतो, इतका मोठा येतो.
बर बर. अच्छा. हो.
आणि तो वाचला की तुम्ही त्या झोनमध्ये बरोबर जाता ज्ञानेश्वरीच्या.
हां. हां.
त्यामुळे तोच आधी 2-3दा वाचा असं बरेच जण सांगतात. मी देशपांडे म्हणलो का, मामासाहेब देशपांडे नाही, मामासाहेब दांडेकर म्हणायचं मला, श्री मामासाहेब दांडेकर.
हां. अच्छा. बर बर. म्हणजे प्रस्तावना.
होय, ती प्रस्तावनाच इतकी मोठी आहे आणि इतकी कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे की ती तुम्हाला त्या झोनमध्ये टाकते.
बर
जरी तुम्हाला कल्पना नसली फारशी की ज्ञानेश्वरी कशाबद्दल आहे, ज्ञानेश्वर कोण होते, त्यावेळची सामाजिक परिस्थिती काय होती, हे लिहिलं का, याची काही आयडिया जरी नसली तरी ते सगळं त्यामध्ये आलेलं आहे मोरलेस, आणि विथ रेफरन्सेस अभंगातले वगैरे, की कोण होते, होय, ही भावंड कोण होती, तर यांची ओळख पटवून देणारे काय अभंग, त्यांची वंशावली, त्यानंतर गुरु परंपरा, हे अभंग, आणि त्याचं आपल्या कॉमन मराठी भाषेमध्ये एक्सप्लेनेशन.
बर बर. हम्म. हम्म. अरे वा. बर बर. अच्छा. कोण होते? बर बर. अच्छा. हम्म. बर बर बर.
इतकं भारी आहे ते. तर सांगायचं कारण असं की श्रीकृष्णाने कदाचित भगवद्गीता त्यासाठी सांगितलं असेल की त्याला मग कळलं असेल पुढचा समाज कसा निपजणार आहे ते.
हम्म. येणाऱ्या कलियुगाची.
होय होय.
हम्म.
आणि भागवताची सुरुवात पण तशीच आहे की भागवतामध्ये चार चार वेगवेगळ्या लोकांनी चार वेगवेगळ्या जणांना सांगितलेलं आहे हीच कथा.
बर बर.
असं ते खूप हे नोलन आहे बरं का, ते खूप मेमेंटो आहे ते.
<laughs> हां.
तर हा नॉन लिनियर की यांनी त्याला सांगितलं, मग हा त्याला सांगतो की त्यांनी त्याला सांगितलं.
नॉन लिनियर. हम्म. <laughs> हम्म.
आणि त्यावेळेला मग बऱ्याच जणांनी असं सांगितलं की आता कलियुग येत आहे, कलियुग येणार आहे, तर आता लोकांच्या उद्धाराचा मार्ग कोणता, असं ते.
हम्म. हम्म. म्हणजे जितकं सोपं करून सांगता येईल तितका हा सगळा प्रयत्न आहे.
हा करेक्ट. हा, आणि आता नामस्मरण, देवाचं संकीर्तन, देवाचा आठव करणे, इतकं इतकं सोपं करून ठेवलं आपल्यासाठी.
बरोबर बरोबर.
थोडक्यात जे पहिल्या आधी ध्यान होतं, यज्ञ होतं,
यज्ञ होता, तप होतं.
तो
मला असं वाटतं की मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, पण सत्ययुगात प्राईम पद्धती ऑफ अटेनिंग एनलाइटनमेंट, तर ते होतं तप. मला त्रेताचं आठवत नाही रामाच्या काळात,
ध्यान.
माझ्या I am not sure.
हा, रामाच्या काळात यज्ञ होता माझ्या मते.
हां, यज्ञ होता. श्रीकृष्णाच्या काळात यज्ञाचं महत्त्व कमी होत आलं, पण तिथं काय होतं हे मला लक्षात नाही.
हो.
पण दान होतं कदाचित, दान आपण जे करतो ना वेगवेगळे दान. पण मुद्दा हा आहे की कलियुगात काय आहे, तर कलियुगात नामस्मरण आहे.
कृतयुगात ध्यान आहे, त्रेतायुगात यज्ञ, द्वापारात परिचर्या म्हणजे सर्व्हिस, म्हणजे मोठ्या लोकांची, सद्गुरूची सेवा करणे, सेवाधर्म, आणि कलीमध्ये हरिकीर्तन म्हणजे नामस्मरण करणे.
बर,
तर असं ते श्लोक आहे की प्रत्येक युगात जे प्रामुख्याने साधकाने केलं पाहिजे, what a seeker should do to attain enlightenment, त्याचे प्रामुख्याने प्रायोरिटी वाईज त्यांनी हे मांडलेले आहेत की कृतयुगामध्ये, सत्ययुगामध्ये बाकी सगळं नव्हतं असं नाही आहे, नामस्मरण नव्हतं असं नाही आहे, पण तेव्हा देवापर्यंत पोचायचं ते सगळ्यात जास्ती उत्तम साधन होतं ते ध्यान होतं.
नामस्मरण, बरोबर. अच्छा. हम्म हम्म अच्छा. हम्म हम्म हम्म
त्रेतायाम यजतो मखैही, त्रेतामध्ये यज म्हणजे यज्ञ, द्वापारे परिचर्यायाम परिचर्या करणे, कलौतल हरिकीर्तना, असं ते श्लोक आहे.
यज्ञ, बर. मला वाटतं ध्यान आपण जे म्हणतो तर अष्टांग योगामध्ये ध्यान हे सगळ्यात शेवटी येणार आहे.
हो हो हो.
तर ध्यानाच्या आधी धारणा आहे आणि मग पहिलं ते यम नियम हे सगळं आहे, प्राणायाम, प्रत्याहार, योग.
हां हां हां. हम्म
आणि तर हे म्हणजे लोकांची बऱ्याचदा गल्लत अशी होते की म्हणजे माहीत नाही, I am nobody to authority to speak on this, पण लोक डिरेक्टली ध्यानाला बसतात.
हम्म हम्म हम्म. comment आणि हो होय. हम्म हम्म हम्म.
तर त्याच्या आधी ह्या 6 पायऱ्या आहेत ना, यम नियम प्रत्याहार हे सगळं, आसन आहे, प्राणायाम आहे, हे न करताच बऱ्याचदा असं गल्लत होते की ध्यानाला बसू आणि मग ध्यान होत नाहीये.
बरोबर. होय. हो. होत नाही.
ध्यानाच्या आधी धारणा आहे आणि मग ध्यान ज्या अवस्थेत जाऊन लागतंय त्याच्या पुढे मग समाधीच आहे.
होय.
म्हणजे कदाचित सत्ययुगामध्ये, आता आपल्याला सत्ययुगाची डेफिनेशन कशी आहे की अतिशय प्युअर आहे, कोणी कोणाकडे चोरी करत नाहीये, कोणी कोणाला फसवत नाहीये, अहंकार नाहीये, जेलसी नाहीये, मिळून मिसळून राहत आहेत, कोणी कोणाचे पाय ओढत नाहीयेत, सगळीकडे
हम्म. आणि जनरल लोकांची इंटेलेक्च्युअल लेवल खूप वर आहे.
फार वरती आहे, इक्वॅलिटी आहे, सगळंच आहे, म्हणजे सगळे समाधानी आहेत.
हम्म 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 हम्म.
मग हे सगळं बेस आहे ना, ध्यान धारणा हे सगळं झालेलं आहे, एअर क्वालिटी प्रचंड प्युअर आहे, राईट.
होय.
जसं आपण आता म्हणतो की कल्की अवतारानंतर परत सत्ययुगाची सुरुवात होईल, असं त्या कल्की पुराणात मेन्शन्ड आहे.
बरोबर. होय.
आणि कुठेतरी असंही मी वाचलेलं इंटरेस्टिंग की ओझोन लेअर तेव्हा फार डीप होता, जो आता फारच कमी झाला आहे.
बरं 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 बरं.
तर त्यामुळे ते पण एक होतं हेल्थचं रिझन. तिथली लोकं फिट पण होती, आजारी पडत नव्हती, दुःख दारिद्र्य नव्हतं, फास्ट फूड नव्हतं, सात्विकच बेसिकली सत्ययुग आहे ना, सात्विकच आहे.
हम्म. फास्ट फूड नव्हतं. होय.
तर हे सगळं असताना मग ध्यान करणं सोपं आहे, तप करणं सोपं आहे.
हं, हं. आणि आयुष्य जास्ती आहे, लोकांचं आयुष्य खूप आहे.
आयुर्मर्यादा फार आहे.
हं.
आता रामायणात असं मेन्शन आहे की रामाने 11,000 वर्ष राज्य केलं.
हं.
खूप लोक काय करतात ना त्याला की त्यांनी 11च वर्ष राज्य केलं, ते 2 शून्य काढायचे.
बरं.
आणि जर 36,000 असेल तर रामाने 36 वर्षच राज्य केलं, म्हणजे त्याला तो फॅक्टर लावला होता हजाराचा. सो आपल्याला माहीत नाही, पण कदाचित ती आयुर्मर्यादा आणि ते सगळं असेल तेव्हा वेगळं.
mahabharata च्या काळात सुद्धा भीष्मांचं आयुष्य केवढं होतं? 150च्या वरती, 150
अगदी अगदी. भीष्म मला वाटतं 3, 4, 5 पिढ्या जगत आले, पण ते इच्छामरणी होते त्यामुळे होतं ते.
हो ना, ते होतेच अरे. होय, अर्थात, अर्थात.
आणि श्रीकृष्णाचं काहीतरी त्याच्यात 2-3 मत आहेत.
हं.
एक जण मतांचं असं आहे की एक स्कूल ऑफ थॉट आहे 105 वर्ष, एक स्कूल ऑफ थॉट आहे मॅक्सिमम जी आहे ती 120 वर्ष आहे, एक जण 107 म्हणतात.
बरं. बरं, बरोबर आहे. बरं.
सो असे 3-4 मतांतर आहे.
थोडक्यात 100 पेक्षा जास्ती आहे.
105+ आहे.
होय. पण तो दिसायला तसा नाही असं पण उल्लेख आहे, की म्हातारा नाही आहे तो दिसायला.
हां हां. किती आता तू हा विषय काढलास, 6वा मुद्दा आहे कांती.
बर.
तर ही जी कला आहे कांती, तर ॲज the name suggest की याला कांती, सौंदर्य आणि आभाई म्हणतात. तर आता ज्याचं रूप पाहून मन स्वतःच त्याच्याकडे आकर्षित होतं, हा तो कांती नावाचा गुण आहे जो त्याच्यात त्या व्यक्तीकडे असतो.
बर. म्हणजे हा सुद्धा एक फक्त मटेरियल दृष्टीने बघण्याचा नाहीये ना?
हां, नसावा. कारण म्हणजे आता स्वामी विवेकानंदांकडे जर तू पाहिलंस तर त्यांच्याकडे पाहून लोक मोहित व्हायचे, त्यांच्याकडे पाहून लोक संमोहित व्हायचे, अट्रॅक्टिव्ह व्हायचे, हिप्नोटाईजही व्हायचे.
हं. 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 हं.
तर ही कांती सौंदर्याच्या दृष्टीने ते नव्हती, ते वेगळंच अट्रॅक्शन होतं, ते कदाचित यौगिक अट्रॅक्शन होतं, बट शेवटी हाच गुणधर्म आला.
हं. वेगळं आहे. हं. हं. हं, हं.
आणि अशी एक व्यक्ती जिच्याकडे पाहून तुला प्रसन्न वाटतंय, तर हा तो गुणधर्म आहे.
बरोबर, बरोबर. असतात. असतात अशी.
आता श्रीकृष्णांचे मुखमंडल इतके प्रसन्न होते, भावपूर्ण होते, तेजस्वी होतं, सुंदर तर होतंच. आपण त्याची सुंदरताची अनेक गोडवे आजपर्यंत वाचलेत, आपण डिस्कसही केलेत.
त्याचं नाव जे आहे, कित्येक नाव आहेत अर्थात, त्याला बरेच जण करारविंद म्हणतात, म्हणजे त्याचे हात कमळासारखे सुंदर आहेत, नाजूक आहेत, त्यानंतर कमनीय आहेत, त्यानंतर मुखारविंद म्हणतात, मुख जे आहे ते कमळासारखे, वदनारविंद म्हणतात.
हम्म हम्म हम्म
अख्खा श्रीकृष्णच कमळासारखा नाजूक आहे.
<laughs> हम्म
आणि कमळ का असा मी विचार करतो की कायम कमळ बघ, सगळीकडे कमळाची उपमा येते की हे कमळासारखं आहे, ते कमळासारखं आहे, डोळे कमळासारखे आहेत.
हम्म हम्म हम्म
कमळाचं असं आहे की मला वाटतं कमळाचं आपण बोललो जसं की त्याची जी पानं आहेत ती कशालाही नसतात, ती सगळ्यात म्हणजे ती पाण्यात असतात पण पाण्यात नसतात, ती हवेत असतात पण हवेत नसतात, अशी ती अलिप्त असतात.
हम्म
तर त्यामुळे कदाचित त्याचं सौंदर्य अजून योगींना, ऋषींना आवडत असेल, ज्ञानी लोकांना.
ज्याला स्वतःच्या सत्य स्वरूपाचं ज्ञान आहे त्या ज्ञानाचं पण ते सौंदर्य आहे की आपण कोण आहे, आपण अनइन्व्हॉल्ड आहे कशातही.
हा हा, ते सौंदर्य आहे. करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि या श्रीकृष्णाचं संपूर्ण शरीर रचनाच इतकी मनमोहक, इतकी सुंदर आहे की पाहणारा भाळून जातोय.
हम्म हम्म हम्म
आणि आता हे किती खरं किती खोटं आपल्याला माहीत नाही, किंवा याचं शास्त्रांमध्ये आपल्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आलाय का, I am not sure.
हम्म.
पण असं म्हणायचं की असं बऱ्याच ठिकाणी I am very sure सगळ्यांनी आजपर्यंत ऐकलंय की श्रीकृष्ण हे जे आपण असं पकडून चालू 110 वर्ष जगले, ते 110 वर्षापर्यंत एक तरुण सुकुमार असेच दिसत होते. तूही ऐकलं असणार आहेस. आणि हे खूप वेळा आपण म्हणतो की अतिशय म्हणजे कामदेवाला लाजवणारं सौंदर्य आहे आणि ते तसेच तरुण आहेत. आता हे सत्य असत्याचा फॅक्ट चेकिंग.
माझा काय अंदाज आहे, माझा अंदाज काय तुला सांग, हे डिनाय आपण करू शकत नाही.
हां,
तो जे काय होता त्याचं आपण जी चर्चा मांडलेली आहे त्याच्या शेवटी आपण हे सांगू शकतो की तो इतकी त्याच्यात योगिक पॉवर इतकी आहे आणि जो चालता फिरता बोलता ब्रह्मच आहे, तर त्याला हे करणं अशक्य आहे का?
नाही नाही, अगदी नाही.
बिलकुल नाही. पण असंही एक माझं एक मन असंही सांगतं की 125व्या वर्षी, 120व्या वर्षी तो कदाचित 40s मध्ये दिसत असेल, असं काहीतरी दिसत असेल, असं माझं कुठेतरी माझं मन सांगतं.
अच्छा, बरोबर. आपण म्हणजे आपण आपला जो भाव आहे तसं ह्याच्यात दोन गोष्टी मला अशा वाटतात.
हम्म.
एक तर श्रीकृष्णांनी इतक्या अतर्क्य लीला केलेल्या आहे, आणि जसं मी तुला मगाशी म्हटलं कीर्ती नावाचा जो एक गुण आहे तर ती इतकी सर्वदूर पसरली.
होय.
आता गमतीचा भाग बघ, श्रीकृष्ण छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या हयातीत अशी कीर्ती होती की ते त्यांना जादूटोणा येतो आणि ते अचानक ते अचानक कुठेही प्रकट होतात.
हो. आग्र्याहून सुटल्यानंतर ते झालं होतं. <laughs> हो हो, कुठेही गायब होतात.
शाहिस्ते खानाचं त्यांनी जसं ती बोटं कापली इतक्या डेन्स त्या कुंपणातून आणि त्या फोर्टिफिकेशनमधून, हां, त्याच्यातनं हे आले.
हो हो हो. रुमर्स आहे भरपूर. होय. हो हो. 2.5 लाख माणसं होती. आले आले, मारलं, निघून गेले.
हां, जवळजवळ मारला होता त्याला शाहिस्ते खानाला, तो जर ते उडी मारून नसता सुटला त्याच्यानंतर.
हो हो हो.
आणि मग ह्या सगळ्या वावड्या उठायला लागल्या होत्या की ते अजून मी एक इंटरेस्टिंग ऐकलेलं की ते भिंतीवरती चढू शकतात असे चरा चरा असे.
बर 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 बर. मग स्पायडरमॅन सारखे.
हां, हे तर ही कीर्ती पसरली होती
<laughs> बरोबर. नाही, अर्थात लोकांच्या मनात ती जरब बसली होती.
कारण तसे तसे आउटपुट्स होते.
हो.
तर मग श्रीकृष्णांच्या बाबतीत तर इतक्या अतर्क्य वेगवेगळ्या अगम्य लीला आहेत, तर मग त्या काळी त्या लोकांनी ते ॲक्सेप्टही केलेलं असू शकतं की हे श्रीकृष्ण आहेत, हे परमेश्वरच आहेत.
होय
तर मग what big difference की ते आयुष्यभर तरुण दिसत आहेत.
होय. अर्थात अर्थात.
म्हणजे ते एक जनरलाइज ॲक्सेप्टन्स आहे ना की श्रीकृष्ण आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर मग आत्ताचं जे क्वेश्चनिंग माइंड आहे ते कदाचित नसेलही तेव्हा, कारण सर्वानुमते ॲक्सेप्टेड फॅक्ट आहे.
हो हो हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
सा ग
म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. Adhyatmavishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोपाल कृष्ण महाराज की
गोपाल कृष्ण महाराज की जय.